नमस्कार. आजचा आपला जो विषय आहे हा आहे ai शेती. ai म्हणजे आर्टिफिशिअल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेतीमध्ये वापर. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे आपण मागच्या काही महिन्यामध्ये आता आपल्याला कानावर काही शब्द आले असतील की कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी ऊस पिकासाठी ai शेतीचा वापर केलेला आहे आणि जागतिक लेवलचे मायक्रोसॉफ्टचे सी ई ओ सत्या नाडेला यांनी मागच्या आठवड्यामध्येच त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. जागतिक लेवलचा व्यक्ती शेतीमधील जे तंत्रज्ञान भारतातलं जे आहे हे पाहण्यासाठी आला, काहीतरी वेगळं असेल का नाही हो? ai तंत्रज्ञान म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता याचा वापर आपल्याला शेतीमध्ये करणं ही काळाची गरज आहे. आपल्याला माहीत आहे की आज प्रत्येक शेतकऱ्याकडे मोबाईल आहे, आपल्याला प्रत्येक गोष्टीची माहिती आपण यूट्यूब बघतो, व्हॉट्सअप, फेसबुक सर्व शेतकऱ्याकडे आहे. परंतु तरीसुद्धा आपण आपल्या शेती जे की आपला मुख्य व्यवसाय आहे आणि आपल्या कुटुंब, आपला पूर्ण संसार या शेतीवर चालतो आणि या शेतीमध्ये आपल्याला जर ए आयचा वापर केला तर नक्कीच आपल्याला त्यामध्ये भविष्य घडल इतकं ताकद या ai तंत्रज्ञानामध्ये आहे. आजपर्यंत आपण व्यवसाय, उद्योग, अनेक कॉमर्स, व्यवसाय, आयात निर्यात या सर्व क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर पाहिलेला आहे. परंतु शेतीमध्ये आर्टिफिशिअल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता याचा वापर कसा करायचा हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपल्याला माहित आहे की शेतीमध्ये आपण मजूर मिळत नाहीत. एखादं काम करायचं म्हणलं तर पाचशे रुपये रोज देऊन सुद्धा मजूर मिळत नाहीत. तर ही जी रोजगाराची समस्या आहे ही ai तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपली मिटणार आहे. कारण आपल्याला कसं आहे की पाणी द्यायला माणूस लागतो, फवारणीला माणूस लागतो, ह्या सर्व गोष्टी जे नियोजन आहे हे ai तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला सोप्या पद्धतीने करता येते. त्याचबरोबर आपल्या शेतीमध्ये जर एखादा रोग आला, उदाहरणार्थ आपण करप रोग आला तर आपण काय करतो की फवारणी करतो आणि फवारणी केल्यानंतर परत कुठं कुठं काही ठिकाणी आपल्या शेतामध्ये करप्याचे जे हे असतात बुरशी त्या राहतात. त्याचबरोबर उदाहरणार्थ हरभरा पीक आहे, हरभरा पिकावर मर रोग आला तर आपण काय करतो की फवारणी करतो, परंतु तरीसुद्धा आपण फवारणी केल्यानंतर सुद्धा उपयोजना एवढी चांगली होत नाही. तर ai तंत्रज्ञान काय करेल की आपल्याला अगोदरच सूचना देईल की आपला हरभरा जे पीक आहे यामध्ये मर रोग लागण्याची शक्यता आहे, तसं आपल्याला संदेश येऊन जाईल. त्याचबरोबर तूर पीक असेल तर आपल्याला पूर्वसूचना अगोदरच येऊन जाईल की फ्युजेरियम बुरशीचं प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये आहे, तुम्ही त्यासाठी उपाययोजना करा. मग आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर करू शकतो आणि आपल्या पिकाचं संरक्षण करू शकतो. एवढी ताकद ai म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तायुक्त शेतीमध्ये आहे. तर तुम्हाला मी सविस्तर शेवटी सांगणारच आहे की ए आयचा वापर प्रत्यक्ष आपण कशा पद्धतीने करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पिकाला पाणी द्यायचं असते. पाणी देते वेळेस आपल्याला माहीत आहे की नेमकी वापसा स्थिती कधी आहे हे आपल्याला कसं कळणार, तर ए आयच्या माध्यमातून आपल्याला ते कळू शकतं.
म्हणजे काय होतं की आपण कधी कधी गरज नसताना पाणी देतो, कधी कधी पाण्याचा ताण बसल्यावर आपण पाणी देतो. तर हे संतुलन साधण्यासाठी ai म्हणजे आर्टिफिशिअल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाचा आपल्या शेतीमध्ये वापर करता येतो. माती परीक्षण, जमिनीमध्ये अन्नद्रव्ये किती आहेत, आपल्याला माहीतच आहे की आता वेगवेगळ्या योजनांमध्ये कृषी विभाग असेल किंवा विद्यापीठामध्ये मातीचं परीक्षण केलं जातं, परंतु आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये कोणत्या अन्नद्रव्य आहेत, कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे, आपलं जे पीक आहे या पिकाला नेमकी कोणती अन्नद्रव्ये लागणार आहेत हे आपल्याला कळून जाईल. म्हणजे सुद्धा आपल्याला माती काढणं, त्याचं परीक्षण करणं ह्या गोष्टीसुद्धा करायची गरज नाही. एकंदरीत ह्या सर्व गोष्टीचा शेती क्षेत्रामध्ये वापर जर केला तर शेतकरी मित्रांनो आपला जो उत्पादन खर्च आहे हा वाचेल. आपल्याला माहीतच आहे की आज मजुराची एवढी प्रचंड टंचाई आहे, मजूर मिळत नाहीत. त्या त्याचा एक पर्याय म्हणून ए आयचा वापर जर शेतीमध्ये केला तर आपल्याला एक चांगल्या प्रकारे त्यापासून तंत्रज्ञानयुक्त माहिती मिळेल आणि वापर केल्यामुळं एकतर आपला उत्पादन खर्च बचेल आणि आपल्या एकंदरीत उत्पादनामध्ये वाढ होईल. बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्ये तेथील शास्त्रज्ञाला संवाद साधलेला होता, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की त्यांनी ऊस पिकामध्ये ए आयचा वापर केलेला आहे आणि एकंदरीत त्यांच्या ऊस पिकामध्ये पस्तीस टक्के खर्चामध्ये बचत झालेली आहे आणि एकंदरीत तीस ते चाळीस टक्के उत्पादन त्यांचं वाढलेलं आहे. तर मित्रांनो, इतकं मोठ्या प्रमाणात जर उत्पादन वाढत असेल तर ai भविष्यातली शेती आहे. आज आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. शेती शेतकरी बेसिक गरजासुद्धा आपल्या भागू शकत नाही. कारण कसं आहे की भारत कृषीप्रधान देश आहे, भारतातली बहुसंख्य जनता शेतीवर अवलंबून आहे. मग या सोल्युशन याचा सोल्युशन काय आहे तर भविष्यातली शेती ही आर्टिफिशिअल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेची शेती आहे. ही काळाची गरज नाही, आवश्यकताच आहे. कारण जर आज आपण पाहतोय की शेतकरी आत्महत्या होत आहेत, शेतकरी शेती सोडून इतर व्यवसायाकडे जात आहेत, गंभीर समस्येतून शेतकरी आज जात आहे आणि आज ना उद्या आपल्याला आर्टिफिशिअल इंटेलिजन्स तंत्रज्ञान शेतीमध्ये आणावेच लागेल आणि त्याची सुरुवात भारतामध्ये झालेली आहे. गरज आहे हे तंत्रज्ञान एकं म्हणजे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं. तर शेतकरी बंधूंनो, आर्टि आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याचं एक सुम सिंपल उदाहरण सांगतो तुम्हाला मी. आपल्याकडं मोबाईल आहे, आपल्याला जर चॅट जी पी टी नावाचं एक ऑप्शन आहे, गुगल क्रोमवर आपण गेल्यानंतर चॅट जी पी टी open करायचं आणि फक्त चॅट जी पी टीमध्ये Chat G P T is a type of artificial intelligence, A आयचं ते एक प्रकार आहे. तर आपण त्याला सिंपल विचारायचं की हरभरा पिकावर मर रोग आलेला आहे, काय करावं, एका सेकंदामध्ये तुम्हाला ते उपाय सांगेल. या chat G P T open केल्यानंतर साधं त्याला विचारायचं, हरभरा पिकावरील मर रोग जो आहे पन्नास शब्दात माहिती सांगा, तर लगेच तुम्हाला उत्तर येऊन जाईल. बघा.
या प्रकारचे असे अगणित प्रश्न आणि त्याची उत्तरे क्षणामध्ये तुम्हाला तुमच्या हातातल्या मोबाईलच्या माध्यमातून मिळून जातील. एवढं भयंकर आणि अतिशय उपयुक्त असं हे तंत्रज्ञान आहे. परंतु हे तंत्रज्ञान शेतीमध्ये येणं आवश्यक आहे. आणि आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आर्टिफिशिअल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेतीमध्ये वापर करण्यासाठी जो खर्च लागतो तो खर्च नक्कीच सुरुवातीला आता जास्त येणार आहे. बारामतीमधील शास्त्रज्ञाचं असं म्हणणं आहे की एकरी जवळपास चाळीस हजार ते सत्तर हजारापर्यंत पीक निहाय खर्च येतो. आता हा जो खर्च आहे हा जरी जास्त असला परंतु उत्पादन जर चाळीस टक्के वाढत असेल तर एकंदरीत भविष्यामध्ये आपल्याला त्याचं आवश्यकता राहणार आहे. शासनानं सुद्धा या गोष्टीचा विचार करून या गोष्टीला सुद्धा भविष्यामध्ये अनुदान देता येईल काय याचा सुद्धा शासन विचार करेल अशी अपेक्षा आहे. ai तंत्रज्ञान म्हणजेच आर्टिफिशिअल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता शेतीमध्ये काम कसं करतं, तर आपल्याला माहीत आहे की हे तीन प्रकारचं तीन स्तरावर काम करतं. जमीन, हा एकंदरीत पिकाची स्थिती आणि वातावरण. शेतकरी मित्रांनो, जमिनीमध्ये अन्नद्रव्य किती आहेत, कोणती आहेत, यासाठी जमिनीमध्ये एक सेन्सर बसवलेलं असतं. ते आपल्याला सांगतं की नायट्रोजन किती आहे, फॉस्फरस किती आहे, मायक्रोन्युट्रिएंट किती आहेत. पिकाच्या गरजेनुसार आपल्याला जर माहिती कळाली तर स्पेसिफिक आपण त्याला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करू शकतो आणि योग्य अन्नद्रव्य मिळाल्यामुळं पीक जोमदार वाढू शकतं, उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. दुसरं तंत्रज्ञान म्हणजे झाडाच्या लेवलला त्याच्या जे पानं असतात, पानाला सुद्धा काही सेन्सर बसवलेले असतात. त्यामुळं झाडाच्या पानामधील जे अन्नद्रव्याचे घटक आहेत किंवा ते फोटोसिंथेसिस या प्रकारे अतिशय मायक्रो ऑब्झर्वेशन या ai तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना मिळणार आहे. त्याचबरोबर काही वेदर स्टेशन असतात. उदाहरणार्थ पाऊस कधी पडणार आहे, एकंदरीत हवेमध्ये मॉइश्चर किती आहे, आर्द्रता वगैरे इत्यादी बारीक सारीक गोष्टीचा अभ्यास कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून मिळतो. तर अतिशय उपयुक्त असं हे तंत्रज्ञान आहे. फक्त आजपर्यंत हे तंत्रज्ञान शेतीमध्ये आलं नव्हतं भारतीय शेतीमध्ये, आणि आता हे तंत्रज्ञान आपल्या भारतीय शेतीमध्ये आलेलं आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी या ai तंत्रज्ञानाची माहिती घ्यावी, सुरुवात करायला हरकत नाही. कारण काय आहे, अब्दुल कलाम म्हणलेले आहेत की पहिले विचार येतो, विचारातून कृती निर्माण होते आणि कृती केल्यामुळं तुमचं आयुष्य बदलतं. तसं शेतकरी बंधूंनो, आपण अनेक गोष्टी मोबाईलवर बघत असतो. कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेतीमध्ये वापर, तुम्ही जर एवढी जरी गोष्ट सर्च केली आणि तुम्हाला कळून जाईल प्रत्यक्ष की कशा प्रकारे कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेतीमध्ये वापर होतो आणि त्यापासून कसा फायदा होतो. तर नक्कीच ai तंत्रज्ञान काय आहे हे सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि भारतातील आपला जो शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्याची आर्थिक उन्नती झाली पाहिजे, शेतकऱ्याचं जीवनमान बदललं पाहिजे. इतर व्यवसाय, बिझनेसमॅन याप्रमाणे शेतकरीसुद्धा एक सक्षम झाला पाहिजे. नक्कीच माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.